वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं पपई बाग जमीनदोस्त. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी विश्राम पाटील यांच्या 3 एकर जमिनीत पपई या पिकाची लागवड केली होती. लाखो रुपये खर्च करून वाढवलेल्या पपई बाग काढणीवर आली होती. मात्र निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सुमारे 3 एकर पपई बागाला बसून संपूर्ण पपई वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जमीनदोस्त झाली आहे. सदर शेतकऱ्याचे सुमारे 5 लाखांचे नुकसान झाले आहे. तरी शासनानं त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
मी खडकदेवळा येथील रहिवासी श्रावण विश्राम देवरे, खडकदेवळा बुद्रुक, तालुका पाचोरा येथील रहिवासी असून माझे 269 गट नंबरमध्ये 3 एकर पपईचे प्लांट लावले होते इकोबेरी म्हणून. तरी मी 20 रुपये रोपाने ते रोप खरेदी केलेलं होतं. लागवड माझी 28 मार्चची लागवड होती आणि मार्चपासून माझे काहीतरी 2-3 तोडे झालेले आहेत आतापर्यंत. तर आता माल माझा काढणीला आलेला होता आणि अर्ध्या तासात वादळाच्या पावसामुळे, वादळामुळे ते होत्याचं न होतं झालं आणि शेतकऱ्याचा तोंडी आलेला घास हिरावून नेला. तर त्याचा शासनाने जरा विचार करायला पाहिजे, काहीतरी निधी द्यायला पाहिजे.
किती एकरमध्ये किती झाड लागवड होती?
ती 3-3.5 एकर होती आमची शेती. तर त्याच्यात 2700 प्लॅन लावले, 2700 झाडं लावली आहेत. 8 बाय 8वर लागवड केली. एका एकरला तरी आमचे 800 ते 900 झाडं बसलेले आहेत ते. तर 3 एकर लागवड झालेली ती.
पंचनामे झाले का?
पंचनामे झालेत, पण आता शासनाने त्याच्यावर विचार करायला पाहिजे, निधी द्यायला पाहिजे शासनाने, काहीतरी शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे. कारण आमचं जवळजवळ 5 ते 6 लाखाचं नुकसान झालेलं आहे आता. त्याच्यातून जे शासनाने नेमकं अर्धे तरी द्यायला पाहिजे. शेतीचा खर्च नाही गेला आमचा तेवढा तरी.